ही जी काही जयंती, ही जयंती उत्साहाने साजरी करायची आहे. या कार्यक्रमासाठी तुम्ही सगळे या ठिकाणी जमलात, माझे सहकारी आहेत, म्हणून आपल्याला कायमच पाठबळ देणारे, आपल्या पाठीशी उभे राहणारे आपल्या बघा, न काळवेळ न काळवेळ त्यांना लाग शत्रू धारातीर्थ पाडाय.
मान्यवर, आजच्या क्र- कार्यक्रमाचे अध्यक्ष, आदरणीय शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय आदिवासी बंधू भगिनींनो, मी प्रदीप देवदास चौरे आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या जयंतीनिमित्त माझे विचार व्यक्त करण्यासाठी मंचावर उपस्थित आहे. राघोजी भांगरे हे भारताचे महान स्वातंत्र्य सैनिक व क्रांतीवीर होते, ज्यांचा जन्म आठ नोव्हेंबर अठराशे पाच साली महाराष्ट्र महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील क अकोले तालुक्यातील देवगाव येथे एका महादेव कोळी जमातीच्या कुंडू कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी भांगरे तर आईचे नाव रमाबाई भांगरे असे होते. राघोजी भांगरे हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध क्रांतिकारक हो होते. शिक्षण शिक्षक शिक्षणाबरोबरच त्यांनी तलवारबाजी बाजी, भालाफेक, पट्टा फिरवणे, बंदूक चालविणे बंदूक चालविणे हे कौशल्य आत्मसात केले. राघोजींच्या उत्कृष्ट उत्कृष्ट संघटन कौशल्यामुळे विविध भागांमधून तरुण एकत्र येऊन त्यांना मिळाले. राग राघो राघोजी भांगरे भांगरे यांनी ब्रिटिश ब्रिटिशांच्या जुल्म आणि शेतकऱ्यांवर जुल्म करणाऱ्या सावकारांविरुद्ध लढा उभा केला. अठराशे पंचेचाळीस रोजी त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध समोरासमोर युद्ध केला, जो जुन्नर उठाव म्हणून ओळखला जातो. दोन मे अठराशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांना ठाण्याच्या सेंट्रल जेलमध्ये फाशी देण्यात आली.
भारताच्या जनतेने त्यांना आद्य क्रांतीवीर ही उपाधी दिली. भारताच्या इतिहासामध्ये राघोजी भांगरे यांचा नाव अमे अमर राहील. कोण म्हणतो आदिवा वनवासी, कोण म्हणतो वनवासी, आम्ही सारे आदिवासी. वनवासी नाही, आदिवासी आहोत. देशाचे मूळ निवासी आदिवासी आहोत. धन्यवाद.